मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यामध्ये शनी शिंगणापूर गाव आहे. आता या नेवासा तालुक्याचं वैशिष्ट्य असं की शनी शिंगणापूर हे गाव ज्या तालुक्यात आहे ते नेवासा अशी त्याची ओळख आहे. या शनी शिंगणापूरचं महात्म्य फार मोठं आहे आणि या शिंगणापुरात शनीच्या दर्शनाला जाणाऱ्या लोकांना ते कपडे कसे घालावेत, लुंगी गुंडाळावी, सोवळं घालावं, उघड्या अंगाने अंघोळ करून चौथऱ्यावर जावं, मग शनीला तेल व्हावं अशी पद्धत होती. या शनीच्या चौथऱ्यावर जाण्यासाठी एक काळ महिलांना सुद्धा परवानगी नव्हती. तृप्तीभाई देसाई त्यासाठी आंदोलन करत होत्या. मी भाई म्हणालो का? माफ करा, तृप्तीबाई देसाई यासाठी आंदोलन करत होत्या. आणि शनीच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी यशस्वी लढा दिला. आता प्रवेश मिळतोय म्हणे. चौथऱ्याचं पावित्र्य जपलं जावं यासाठी सोवळं गुंडाळून ओलेत्या अंगानेच चौथऱ्यावर तेल वाहण्यासाठी जावं असा नियम होता. मग शनीवर भक्ती असलेले, शनीची नाराजी ओढवून घेऊ नये याचा विचार करणारे सगळे भाविक भक्त निलांजम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम या मंत्राचा जपच करत मंदिरात जात होते. पावित्र्य जपलं पाहिजे, पावित्र्य जपलं पाहिजे हे बघितलं जात होतं. अचानक एक व्हिडिओ समोर येतो आणि त्या व्हिडिओमध्ये काही धक्कादायक बाबी दिसतात. तो व्हिडिओ चौथऱ्यावरचा मी तुम्हाला दाखवतो, बघा.
खाली वाकला गाडी.
बघितला? शनीच्या चौथऱ्यावर पडलेली फुलं, अर्पण केलेली पत्र, पुष्प यांना नीट करून साफसफाई करण्याचं काम या चौथऱ्यावर करणारी काही माणसं असतात. अर्थात त्यांना भाविकांच्या सारखं कपड्याचं बंधन नसतं, ते मूलतः पवित्र असतात. या कामासाठी तिथे यवन पाठवले आहेत, मुस्लिम पाठवले आहेत. आता मांसाहार करणारे मुस्लिम, गोमांस खाणारे मुस्लिम, बैलाचं खाणारे मुस्लिम जेव्हा तिथे जाऊन शनीच्या चौथऱ्याची पूजा करू लागतात, साफसफाई करू लागतात, काम करू लागतात, तेव्हा शनी मंदिर ट्रस्टवर आमचा ट्रस्ट कसा उरेल?
कसा उरेल आमचा ट्रस्ट? जिथे हिंदू धर्मीयांनाच म्हणजे पन्नास टक्क्यांना परवानगी आणि पन्नास टक्क्यांना नाही, आधी स्त्रियावर जाऊ शकत नाहीत, आणि ज्या पन्नास टक्क्यांना परवानगी आहे ते सुद्धा कपडे कसे घालून जावेत याच्या नियमाटी ठेवलेले आहेत आणि त्या आम्ही अगदी प्रामाणिकपणे पालन करतो. आमच्या मंदिरातल्या स्वच्छतेसाठी, कामासाठी मुसलमानांना ठेवायचं आणि पावित्र्य राहिलं म्हणायचं, विधर्मी लोकांनी पावित्र्य राहील का? बरं, एक सामाजिक कार्यकर्ता हा व्हिडिओ ट्रस्टच्या अध्यक्षाला पाठवतो आणि जाब विचारतो, तेव्हा हे भक्ताकडून मिळालंय सांगणारे कसं उत्तर देतात बघा.
दरंदाले साहेब नमस्कार, ऋषिकेश शेटे बोलतोय.
हो, बोला ना.
म्हटलं आता जे शनी शिंगणापूर देवस्थानच्या वर तुम्ही जे काम दिलंय ते मुसलमान लोक तिथं चौथऱ्यावर कामाला आले आणि आपल्या चौथऱ्यावर जर येऊन काम करत असेल तर किती पावित्र्य राखलं बरं तुम्ही त्या देवस्थानचं?
हा सर, असा तो विषय असा आहे, ते आपल्या डोनरनी व्यंकटेश साहेब
नाही नाही नाही, डोनरनी, हे बघा, डोनरनी जरी दिलं, समजा मी एखाद्याला दान देतोय, तुम्ही आज तिथं मी एखादं एक किलो मटण आणून दान करू का तिथं चौथऱ्यावर ठेवता का तुम्ही? डोनरनी जरी डोनरला तुम्ही क्रायटेरिया दिला पाहिजे की या ठिकाणी कामाला मुस्लिम लोक चालणार नाही, हे डोनरचे लोक नाही, हे तुम्ही बघितलेले लोक आहे. डोनरनी जरी सांगितलं ना तरी ते लोक तुम्ही
नाही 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 तिकडून डोनरनीच पाठवलेली टीम सर.
नाही नाही डोनरला डायरेक्ट सांगून टाका ना तुम्ही, ते मुसलमान लोक देऊ नका, हिंदू लोकांना काम देऊ, देवस्थान मागे तुम्हाला. एक तर तुम्ही मुस्लिम लोक तिथं देवस्थानावर कामाला ठेवले.
बरं.
बघितलं? म्हणजे कोणताही भक्त कोणत्याही माणसाला साफसफाईसाठी पाठवेल आणि तिथे त्याला परवानगी मिळेल. हेच जर ट्रस्ट करणार असेल तर अशी ट्रस्ट असावी की नसावी याचा विचार हिंदूंना करावा लागेल. शनी शिंगणापूरमधल्या चांगुलपणावर, शनीच्या जागृतपणावर लोकांचा विश्वास आहे. आजही त्या गावात घराला दरवाजे नाहीत, बँकेला दरवाजे नाहीत, कोणत्याही आस्थापनेला दरवाजे नाहीत, दुकानांना दरवाजे नाहीत, कारण तिथे चोरी होत नाही असा विश्वास लोकांच्या मनात आहे. शनिवारचा हा विश्वास तिथले लोक कायम ठेवतायत. पण आमच्या श्रद्धेवरच दरोडा पडणार असेल, आमच्या विश्वासावरच दरोडा पडणार असेल तर काय करायचं हा प्रश्न आहे. त्यामुळं शनी मंदिर ट्रस्टला एवढंच सांगायचं आहे की पावित्र्य जपणे ही फक्त भाविकांची जबाबदारी नाही आहे, ती ट्रस्टची सुद्धा आहे. नाहीतर ट्रस्टवरच ट्रस्ट राहणार नाही. नमस्कार.